नमस्कार, मी पूजा. तासगाव मधून बातमी कळते गोपीचंद पडळकरांना मदत करत आहेत सुमन वहिनींचे कार्यकर्ते. पाहूया हा रिपोर्ट.
सांगली लोकसभा मतदारसंघात गोपीचंद पडळकरांना सामान्य जनतेकडून चांगला प्रतिसाद मिळत आहे. पण अन्य पक्षातील कार्यकर्तेही पडळकरांच्या प्रेमात पडल्याचे दिसून येत आहेत. सुमन पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या घेतलेल्या एका बैठकीत कार्यकर्त्यांनी आम्ही पडळकरांचेच काम करणार असे स्पष्ट सांगितल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उमेदवार विशाल पाटील यांच्यासाठी सुमन वहिनींनी तासगावमध्ये एक बैठक घेतली होती. विशाल पाटील यांचे आपणास काम करायचे असल्यास त्यांनी कार्यकर्त्यांना सांगितले, पण वहिनी विधानसभेसाठी आम्ही तुमचे काम करणार आहोत, यावेळी मात्र आम्हाला कुणाचेही काम करायला सांगू नका, आम्ही गोपीचंद पडळकर यांचेच काम करणार असल्याचे या कार्यकर्त्यांनी सांगितले. कार्यकर्त्यांच्या या भूमिकेमुळे सुमन वहिनींचाही चांगलीच पंचाईत झाली आहे. आटपाडी, तासगाव, कवठेमहांकाळ, जत या परिसरात पडळकर यांना मोठा जनधार आहे. त्यातच प्रकाश शेंडगेंसारख्या अनेक गटतटांच्या नेत्यांनीही पडळकरांना पाठिंबा दिला आहे. त्यामुळे या भागात पडळकरांचे प्राबल्य वाढत असल्याचे दिसत आहे. पडळकरांच्या या प्रभाव असलेल्या भागात विशाल पाटील शिरकाव करण्याचा प्रयत्न करीत आहेत. पण खुद्द राष्ट्रवादीच्याच कार्यकर्त्यांनी पडळकर यांचे काम करण्याची भूमिका घेतल्याचे सूत्रांनी सांगितले आहे. Bureau report.